रामदास दादा मुटके यांचं प्रथम पुण्यस्मरण आणि त्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच नातेवाईक, आप्तेष्ट आणि विशेष करून पुण्यावरून आणि वडगावचे सर्व पै पाहुणे, ग्रामस्थ. खऱ्या अर्थाने अक्रूर महाराज साखरेंनी आम्हा सर्वांना मंत्रमुग्ध केलं अशी कीर्तनरूपी सेवा साखरे महाराजांनी या ठिकाणी केली. आणि पिंपरी चिंचवड कॉर्पोरेशनच्या खऱ्या अर्थाने निवडणुका असताना या रणधुमाळीत सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण सर्वजण उपस्थित झाला. आज तसं पाहता शून्यातून विश्व निर्माण करणारे हे मुटके कुटुंब, मग मुंबईसारख्या ठिकाणी अगदी 10 बाय 10च्या खोलीमध्ये राहणारे रामदास शेठ मुटके आणि त्यांचे भाऊ मग दामोदर मुटके असतील किंवा रंगनाथ नाना मुटके असतील, आपल्या नाक्यावरती काम करणारे रामदास दादा नंतर मात्र या ठिकाणी पुण्यासारख्या ठिकाणी आले, पिंपरी चिंचवड परिसरामध्ये आले, भोसरीसारख्या ठिकाणी आले. आणि आता मागाशी सांगितलं रघुनाथ शेठ की सर्वात मोठी दही हंडी फोडण्याचा मान जो उंचीचा तो साई क्रेन सर्व्हिसला दिला जातो. तेवढ्याच कर्तृत्वाची उंची, जेवढ्या साई क्रेन सर्व्हिसची उंची, दही हंडीची उंची, तेवढीच उंची जी आहे ती कर्तृत्वाने या कुटुंबाने त्या ठिकाणी मिळवलेली आपण पाहतो. आजही पैशाने श्रीमंत असणारी माणसं पावलं पावली पाहायला मिळतील, परंतु मनाने श्रीमंत असणारे माणसं मात्र अतिशय दुर्मिळ असतात. हे मुटके कुटुंब मात्र त्या ठिकाणी पैशाने आणि मनाने सुद्धा श्रीमंत आहे. म्हणूनच त्या ठिकाणी रामदास दादांच्या शब्दावर, वडिलांच्या शब्दावरती वडगावमध्ये मारुती मंदिराचा जीर्णोद्धार झाला. त्या ठिकाणी 5,55,555 रुपयाची देणगी जी आहे ती या मुटके कुटुंबाने दिली. म्हणजे दातृत्व जे आहे ते या मुटके कुटुंबाच्या ठाई आहे. आज आपण पाहतोय की बबू शेठ असतील, निलेश शेठ असतील, मंगेश शेठ असतील, यांनी चांगल्या प्रकारची सेवा केली. आणि निलेश शेट्टी त्या ठिकाणी आपल्या व्यवसायाचं बबू शेट्टी बस्तान बसवलं, परंतु निलेश शेट्टी सुद्धा राजकीय बस्तान जे आहे ते त्या ठिकाणी आपल्या सामाजिक सेवेतून भोसरी सारख्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं बस्तान बसवलेलं आपण पाहतोय. म्हणूनच त्या ठिकाणी शिवसेनेचं अधिकृत पक्षाचं तिकीट जे आहे ते त्या ठिकाणी निलेश मुटकेंच्या पत्नीला देण्यात आलं. आणि नक्कीच मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो की पिंपरी चिंचवड परिसरात भोसरी भागामध्ये, इंद्रायणी नगरमध्ये, प्रभाग 8 मध्ये जर आपले कोणी नातेवाईक किंवा पाहुणे असतील तर त्यांना त्या ठिकाणी सांगा की त्या ठिकाणी निलेश शेठच्या पत्नी ज्या आहेत त्यांना मतदान करायला सांगा. हे स्टेज जरी ते नसलं तरी वडगावला पहिला बहुमान जर नगरसेवकाचा मिळत असेल तर त्या ठिकाणी तेवढे प्रयत्न नक्कीच आपल्याला करावे लागतील. मी या दादांना आपल्या सर्वांच्या वतीने आणि वडगावमधील सर्व सहकारी संस्थांच्या वतीने आणि वडगावच्या तमाम ग्रामस्थांच्या वतीने, विघ्नहर सहकारी साखर कारखाने चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांच्या वतीने भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि थांबतो. धन्यवाद. ओम शांती.